घरामध्ये एवढे मच्छर यायला लागलेले आहेत, त्याच्यावरती आपण बॅट जरी फिरवली कितीही मच्छर मारले तरी मरत नाहीयेत. तर मी आज हा उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर तुम्ही हा उपाय शेअर केला तर तुमच्या घरामधले सगळे मच्छर वगैरे चालले जातील. इथे आपल्याला कांद्यांचा वापर करायचा आहे. तर इथे मी चार पाच कांदे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे मोठे असतील ते देखील चालतील. तर आपल्याला या कांद्यांमुळे काय होतं, जे मच्छर वगैरे असतील, कांदे पण आपण घेऊ शकतो, लसूणचे जे साल असतात ते आपण घेऊ शकतो आणि आपल्या घरामध्ये जर कढीपत्ता असतील आणि ते सुकलेले असतील ते देखील आपण इथे वापरू शकतो. तर हे लसूणचे जे पाकळ्या आहेत त्याच्यातलं मी जे त्यांची जी साल असते ती काढून घेणार आहे आणि जे कांदे आहेत त्यांचे देखील साल काढून घेणार आहे. आणि इथे मी अजून काही वस्तू वापरणार आहे ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर आपण याची आता साल काढून घेणार आहोत. घरामध्ये कॉईल लावल्याने देखील मच्छर जात नाही, ते तेवढ्यापुरता चालले जातात, पूर्ण मरत नाहीत. तर त्यासाठी आपण हे साल घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर सगळे मी एकत्र करून घेणार आहे. कढीपत्ता जर असेल तुमच्याकडे ते देखील तुम्ही घेऊ शकता आणि निंबाचे पानं असतात ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळे निंबाच्या पानामुळे जे पण मच्छर असतील, छोटे मोठे असतील ते सगळे मरून जातात आणि आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा देखील चालली जाते. तर त्यासाठी आपण त्याचे धूर करायचं आहे. तर इथे आपण कांद्याचे जे साल आहेत ते सगळे काढून घ्यायचे आहेत. यांना आपण सुकवून घ्यायचं आहे, आपल्याला हे ओलं ठेवायचं नाहीये, तर सुकलेल्या कांद्यांची साल आपल्याला वापरायची आहे. इथे आपण जे अगरबत्ती आहे ती वापरणार आहोत. म्हणजे मार्केटमध्ये अगरबत्ती मिळते याचीवाली, जी आपण मच्छर मारण्याची अगरबत्ती असते ती इथे मिळते, तर ती मी घेऊन आलेली आहे. तर याचा वापर देखील आपण यामध्ये करणार आहोत. तर अगरबत्ती आपल्याला काढून घ्यायची, आपल्याला एक किंवा दोन अगरबत्ती भरपूर होतात. तर इथं मी हे अगरबत्ती लावल्याने देखील सगळे मच्छर जातात, त्यांचे मच्छर ऑटोमॅटिक मरतात. त्यासाठी जिथे मच्छर जास्त असतात तो दरवाजा लावून घ्यायचा आणि मध्ये अगरबत्ती लावून द्यायची. तर याचा आपण जे आहे पावडर ते काढून घेणार आहोत, अशी त्याच्या काड्या करून घेणार आहोत. आणि जे आपले साल आहेत जे आपण टाकलेले आहेत कांद्याचे आणि लसूणचे, त्यामध्ये आपण असे तुकडे करून ते टाकून घेणार आहोत, जे जेणेकरून आपण ते जळायला मदत होईल. तर आपल्याजवळ जे छोटे छोटे काड्या असतील घरामध्ये ते देखील आपण इथे यूज करणार आहोत. आपल्याला याचा धुवा बनवायचा आहे, पूर्णपणे धूर करायचा आहे. तर त्यानंतर हे टाकल्यानंतर आपण यामध्ये अजून दोन वस्तू ऍड करणार आहोत. तर का जर कांद्याची साल पूर्णपणे ओली असेल किंवा ती सुकलेली नसेल, ड्राय नसेल तर ते जळणार नाही, त्याचं पावडर बनणार नाही. तर आपल्याला ते पूर्ण सुकवून घ्यायचंय किंवा आपण त्याला भाजून देखील शकतो, भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपण घेणार आहोत कापूर. जे कापूर आपण इथे लावणार आहोत त्याने काय होणार की ते जळायला लवकर जळेल, त्याला आपल्याला खूप वेट करावा लागणार नाही. तर इथे मी कापूरला लावणार आहे. कापूरच्या मदतीने आपण सगळे जे साल आहे ते याच्यामध्ये जाळणार आहोत. जसे आपण घरामध्ये धूर लावतो त्या पद्धतीने आपल्याला धूर बनवायचा आहे.
कापूर आणि अगरबत्ती लावल्यामुळे ते पटकन जळून जाईल आणि त्याचा धुवा पटकन होईल, तुम्ही बघू शकता. तर ते आपण लावलेलं आहे आणि हे मी आता बेडरूममध्ये घेऊन जाणार आहे. यामध्ये तुमच्याकडे जर सुकलेले निंबाचे पत्ते असतील तर खूपच बेस्ट आहे. माझ्याकडे इथे मला भेटले नाही तर इथे निंबाचे पत्ते टाकतात. हे आम्ही जेव्हा आम्ही गावाकडे हे धुवा करतो तर त्याचे सगळे मच्छर चालले पूर्णपणे धूर करतो, पण फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे पूर्ण धूर नाही करू शकत. तर हे मी माझ्या बेडरूममध्ये छोटाच के-, केलेला आहे. तर अशा पद्धतीने मच्छर मरायला लागतात. हळूहळू आपले पूर्णपणे त्याला जाळायचं आहे. जर तुमच्या आजूबाजूला कडुलिंब असेल तर कडुलिंबाचे पाने खूप सारे घ्यायचे आणि ते पूर्णपणे सुकून घ्यायचे. ड्राय झाल्यानंतर त्याचा पूर्णपणे धूर बनवायचा. घरामध्ये सगळे मच्छर, सगळे जो तुमच्या घरामध्ये थोडा जरी वास वगैरे येत असेल, कुठे काही ओलावा असेल तर सगळा चालला जातो आणि कोणतेही मच्छर वगैरे, कोणते कीटकनाशक, काहीही कॉकरोच वगैरे काही थांबत नाहीत. तर त्यासाठी तुम्ही त्याचा वापर नक्की करा. हा व्हिडिओ जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये बघत असणार तर तिथे तुम्हाला खूप सारे मिळतील, तर त्यांचा वापर तुम्ही करू शकता. जे निंबाचे पत्ते त्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. घरामध्ये कोणतेही आजार पण येत नाही जर तुम्ही ते धुवा लावला. आणि त्यामध्ये आपल्याला कापूर देखील टाकायचा आहे. हळूहळू बघ-, तुम्ही बघू शकता की बेडरूममध्ये मी लावलेला होता तर थोडे थोडे मच्छर ते पूर्णपणे मी जमा करून तुम्हाला दाखवते. जे मी झाडू वगैरे मारला तेव्हा मच्छर निघाले, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवते आहे. मी माझ्या या चॅनलवरती टिप्स आणि ट्रिक्स, घरातले घरगुती सगळे व्हिडिओ शेअर करते. तर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही आधीच्या व्हिडिओला देखील खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, या व्हिडिओला देखील तुम्ही प्रतिसाद देणार आणि तुम्हाला पुढे कोणता व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की शेअर करा. तसेच पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.